एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, अडतीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये डबल बी, एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये डबल बी, एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, एकशे चौसष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये डबल बी, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, एकोणऐंशी रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, हरमार्का, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, बोलायचं आपण तुला, एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये डबल बी, पंधरा रुपये, वीस रुपये, साईडला हो जरा, एकशे तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, एकोणपन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये डबल बी रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एकशे बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, एकशे पंच्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, एकशे सत्त्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, एकशे नव्याण्णव रुपये. आपा बोलाय तुला, तुला बोलायचं मग कांदे भारी बघ. दोनशे रुपये, दोनशे रुपये डबल बी, एकशे दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये डबल बी. साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये जी मार्का. चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये के मार्का. रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एकशे बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, सेहेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, रुपये, पंच्याहत्तर रुपये जी मार्का. तीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये डबल बी. तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये.
माग एकवीस आहे, चौतीस आहे, पुढे पंचवीस.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.